नमस्ते.
नमस्ते सर.
नाव आणि पत्ता सांगा सर.
माझं नाव सिद्धेश्वर माळे, मुक्काम पोस्ट माळेगाव, तालुका जत, जिल्हा सांगली.
ही जी आता आपल्या हातात जे प्रोडक्ट आहे साहेब, हे ॲनिमल हेल्थ चार्जर आहे की नाही?
हां, ॲनिमल.
तुम्ही ह्याच्या अगोदर हे मिल्क चार्जर वापरलं होतं.
मिल्क चार्जर एक 5 वर्ष वापरत होतो सर.
किती वर्ष झालं? 5 वर्षाला आपल्या गोट्याला वापर चालू आहे, आहे की नाही?
5 वर्ष. वापरतो.
आता ही जी गाय आहे साहेब, ही ह्या गाईचा आपण अगोदर व्हिडिओ केला होता.
हो, केलं सर.
म्हणजे किती रुपयाला आणली होती ही गाय?
हे गाय फुकट आणलं सर.
फ्रीमध्ये आणली, कोणी कसाबाला दिलेली होती.
हां, हां, ते आणलं सर.
कसाबाला दिलेली आपण फ्रीमध्ये आणली.
हो सर.
आणि तिचं आपण दूध पण चांगलं काढलं, मिल्क चार्जर वापरलं कंटिन्यू, आहे की नाही?
हो.
आता बघायला गेलो तर साहेब, हिला आता गाठी झालेत शरीराला, लंपी झाला.
सर, लंपी म्हणजे याच्या अगोदर मी 3 वर्ष झाला गाय वापरतो.
हां,
3 वर्षामध्ये कधी इंजेक्शन वगैरे असं काहीच नव्हतं, कधीच नव्हतं.
कधीच नव्हतं. बर.
आणि मिल्क चार्जर वापरत होतो.
हां,
थोडंसं जरा मध्ये एक महिनाभर बंद केलो.
किती महिने बंद केलं?
महिनाभर बंद केलो.
बर.
महिन्यामध्ये काय झालं, जरा मला डॉक्टर बोलावायची परिस्थिती आलं.
हां, तुम्ही नवीन एक गाय आणली होती, गोटा वाढवायचा.
हां, गोट्या वाढावं म्हणून.
आता मिल्क चार्जरने एवढा फायदा झाला आहे तर अजून गोटा वाढवायचा म्हणून एक गाय तुम्ही आणली.
हां, आणि जरा
किती हजार रुपयाला आणली होती?
बाजारात ना ते 65,000 आणलो सर.
65,000 रुपयाला गाय आणली. बर, किती?
हां, 25,000 रुपये दवाखान्याला घातलो. 25,000 रुपये दवाखान्याला घातलो.
का बरं?
का म्हणजे ते आणतानाच ते लंपी झालेलंच गाय होतं असं आम्हाला संशय.
हां, ते आणताना नव्हतं, तर इथं आल्यानंतर त्याला इन्फेक्शन झालेलं होती ती.
इन्फेक्शन झालं.
बर, मग
एक महिन्यामध्ये ते गाय एकदम हळूहळू क्रमेण वीक झाल्याने पहिलाच पिल्लं होतं ते पण.
वीक झाली होती. बर, त्याला काय तुम्ही ट्रीटमेंट केली त्याला?
ते रासायनिक केलं सगळं सर. आपलं डॉक्टर वगैरे बोलवलं, ते डॉक्टर आलं, मिराचं डॉक्टर आलं, ते MD डॉक्टरला बोलवलो, जिल्ह्यातले बोलवलो.
हां हां, जिल्ह्यातले डॉक्टर बोलवले सगळे. बर,
एक 25,000 एक हजार रुपये खर्च केलो.
मग हे 65 आणि हे 25 किती झाले? 65, 70, 80, 90 हजार रुपये खर्च झाला टोटल.
25 90. 1 लाख रुपये टोटल खर्च केलो सर.
बर, मग ती गाय आता कुठं आहे?
पुरून टाकलो सर. पुरावले आणि 3,000 खर्च केलो.
म्हणजे ती गाय वारली एवढा खर्च करून सुद्धा.
वारलं एवढं सर.
मग त्या गाईला तुम्ही मिल्क चार्जर का बरं वापरलं नाही?
ते जरा दुर्लक्ष केलं सर मी.
मग ह्या गाईची काय करणार आता? ती जर गाय वारली, मग ही गाय आपली धष्टपुष्ट होती.
हां, वारलं. एक 10 फूट म्हणजे एकदम 500 किलोचं पुढं एक 700-800 किलोचं गाई होतं, मोठं गाई होतं.
बर, मग हां,
आणि एकदम खानापिना बंद केलं.
हिनं पण खाणं पिणं बंद केलं कारण ती वारली होती आणि तिचं जे इन्फेक्शन होतं ते ह्याला लागू झालं.
बंद केलं. हां,
ज्या वेळेला ह्या गाईला इन्फेक्शन झालं त्यावेळेला मिल्क चार्जर चालू होतं का?
कोण? हां, याला मिल्क चार्जर बंद होतं सर.
बंद केलं होतं, आहे की नाही?
होय सर.
म्हणजे आर्थिक कारणामुळे आपण ते मिल्क चार्जर बंद केलं.
आज म्हणजे हा जरा रेट वाढल्यामुळं जरा मागं पुढं हे केलं.
हां, रेट वाढ झाल्यापासून तुम्ही मिल्क चार्जर बंद केलं.
मला दररोज एक दोन गाईसाठी खर्च 150 रुपये खर्च आहे त्याचं.
हां हां हां,
जरा कमी करून बघावं म्हटलं, तोपर्यंत एवढं आणि लाखा
बर, म्हणजे तुम्ही मिल्क चार्जर वापरल्यानंतर रिझल्ट तर चांगले आले, न वापरल्यावर काय होते बघूया असा तुमचा एक आविर्भाव होता.
रिझल्ट आहे. नाही सर, माझं ओव्हर डेअरिंग केलं, काय होणार नाही आमचं काही 10 फूट आहे. ओव्हर केल्यामुळं
आता त्याचं तब्येत वाढली, सगळं सुधारलंय, आता बंद करून बघू की आता काय होतंय, आहे की नाही?
हा, असं मनात आलं सर.
बर बर हा.
त्यासाठी केल्यावर आपल्या गाईसाठी माझं जीवापेक्षा जास्त प्रेम करतो मी गाईवर.
बर.
रात्री 12 वाजता आल्यावर पण अंगावर हात करून जातो, माझं रुमालला पुसतो, लय प्रेम करत असतो गाईवर.
हा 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 हा. बर बर.
हेच गाईला असं झाल्यामुळे मला एकदम दुःख वाटलं.
हा.
त्यासाठी कंपनीला फोन लावलं, असं असं झालं असं म्हणलं.
बर.
मग तिने म्हणलं तुम्हाला आता पाठवले जरा लोकांना कळू दे म्हणून.
हा. ते तुम्ही ॲनिमल हेल्थ चार्जर दिलं.
तुम्ही काय ॲनिमल हेल्थ चार्जर मला माहीत होऊन सर एक महिनाभर झाले आता, त्याच्या अगोदर आम्हाला माहीत नव्हतं,
बर. माहीत नव्हतं तर माहीत झाल्यावर तुम्ही वापरलं होतं का? तर नाही. तर चर्चासत्राला आल्यावर तुम्हाला कळालं.
नाही वापरलं. चर्चासत्रामध्ये सर मला रामसरांनी एक फ्रीमध्ये दिलंय, फ्रीमध्ये दिलं.
बर.
हे माझ्याकडे रामबाण औषध म्हणून ठेवलं होतं मी घरात, त्याच्यावर तर स्पेशल प्रयोग करावा म्हणून.
हा हा हा. बर बर.
मग मुलाला काय सांगितलं, एक 100 ग्राम टाक, रिझल्ट काय होतं म्हणलं.
हा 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 हा.
100 टाकलं, टाकला, पटकन पळत पळत जाऊन एक मिल्क चार्जरचा आणि एक डबा आणलो, दोन्ही करून हे केलं.
हा.
तिसऱ्या दिवशी एकदम क्लिअर रिझल्ट आलं, दूध आलं, सगळं आलं.
म्हणजे बसलेले काही उठली,
उठलं आणि सर 2 लिटर मग दूध बंद झालं होतं सगळं. आता आणि 5-6 लिटर दूध चालू आहे.
सगळं दूध सगळं बंद झालं होतं. म्हणजे ही गाय आता आणि काय झालं, तिच्या फोडी कुठे उठली उठली होती?
फोटो म्हणजे सर इथं आहे ना, मेन यांचं केंद्रबिंदू इथंच असते लंपीचं.
हा. बरोबर. हा.
इथं एक 2 ते 3 किलोचं असं गाठ झालं होतं.
तिथं 2 ते 3 किलोची गाठ झाली होती.
हा, मोठा गाठ.
बर.
आणि मी युट्यूबवर वगैरे बघितलं, बघितलं सांगितलं लंपी आहे म्हणून 100% मला माहीत झालं.
हा. बर.
मग सरांनी एक बोललं होतं की हेल्थ मिल्क चार्जर जर तुम्ही वापर, हा ॲनिमल हेल्थ चार्जर वापरलं, गाई रोल येऊन तर मरत नाही असं तिने स्टेजवर बोललो होतं.
हा. ॲनिमल हेल्थ चार्जर. हा. हा. बर.
ही शब्दाला मी किंमत देऊन पटकन एक केलो, वापरलं आणि सगळ्यांनी विचारलं कुठं ते 50 ग्राम दिलं सर.
वापरलं तर किती ग्रॅम दिलं ते? सकाळी 50 ग्रॅम, संध्याकाळी 50 ग्रॅम.
नाही सर, एक सकाळी 50 ग्राम, एक संध्याकाळी 100 ग्राम.
म्हणजे मिल्क चार्जर पण चालू केलं.
हां, ते सर सर सकाळी देतो ते संध्याकाळी देतो.
बर. म्हणजे दोन्ही एकदम दिलं म्हणा की. बर बर. मग हे ॲनिमल हेल्थ चार्जर तुम्हाला काय रिझल्ट वाटला?
त्याने मग ते गाठ वगैरे सगळं करतो, त्याला तुमच्या पुढे रिझल्ट बघा सगळं.
शरीरावर आता काहीच गाठी राहिलेलं नाही.
गाठ नाही, सगळं सगळं गेलं सर. एक एक 95% गेले, एक 5% दिसतंय तुम्हाला.
तर शरीरात 5% फक्त कुठेतरी राहिली ती अगदी.
आणि माझ्या अभ्यासानुसार 99% जनावर असं डेथ होतात.
हा. लंपी एकदा झाला म्हणलं ती कव्हर होणं एकदा शक्य नाही.
99%, 1% पडतात.
नाही. आपल्या गावात साहेब किती जणांना लंपी झाला असेल?
आता सध्या 21-22 सध्या चालू आहे रोख
21-22 जणांनी तुम्हाला माहित आहे तशी, आणि माहित नाही तशी भरपूर असतील.
चालू आहे सध्या. हा, माहित आहे. आता आमची चर्चा असते ना शेतकरी चर्चामध्ये, आता लंपी आले म्हणून असं सगळ्यांना कळलंय.
हा.
मी सगळ्यांना सांगितले बाबा हेल्थ चार्जर वापरा, ॲनिमल हेल्थ चार्जर वापरा.
हा, ॲनिमल हेल्थ चार्जर. हा.
ते अजून आता आमच्याकडे अवेलेबल नाही.
साहेब आता तुम्ही 1 किलो आणलं होतं आहे की नाही, त्यातलं आता किती असेल शिल्लक यात?
हां, 100 ग्राम, 150 ग्राम.
100 ते 150 ग्रॅम शिल्लक असेल. म्हणजे आता पण वापरलं किती 800 ग्रॅम मधलं 200 ग्रॅम असेल समजा की 600 ग्रॅम फक्त वापरले
600 म्हणजे 3 दिवस, 3 दिवस वापरले 3, 5, 6 दिवस झाले.
आहे की नाही? 5-6 दिवस झालं वापरत.
साहेब, आता तुम्ही मिल्क चार्जर वापरलं, बंद पण केलं. Animal charger, animal health charger जे आहे हे मिल्क चार्जरपेक्षा किती पटीनं बेस्ट रिझल्ट आहे, तुम्हाला काय वाटतंय?
हे रिझल्ट म्हणजे सर हे टॉनिक आहे थोडक्यात.
हा हा हा
बसलेल्या गाईला एनर्जी येते, ताकद येते आणि उभारते गाय आणि चारा वगैरे खायचं फास्ट मध्ये सुरू होतं
म्हणजे मरणाच्या दाढेतून बाहेर काढायसाठी Ram sir animal health charger तयारच केलं नसतं.
आहे. आमचं काही गेलं असतं आता आणि 2,500 रुपये खर्च करून मी खड्ड्यात घातलं असतं, मेलं असतं काय
म्हणजे साहेब, म्हणजे एवढं जर आता धष्टपुष्ट तर गाय आहे, तुम्ही म्हणता साहेब 700 किलोची गाय आहे, 1 टनाची गाय आहे, एवढी धष्टपुष्ट गाय जर त्या लंपीसारखा
फक्त. ते व्हायरस म्हणजे सर कोरोना असल्यासारखं एकदा आलं की जात नाही ते.
आहे का जात नाही ती. म्हणजे कोरोनामध्ये पण जे माणसं वाचली ती माणसं कोण वाचली माहिती आहे का?
माणसं कसं गेलेलं का? हां
ज्यांनी ह्युमिडिटी पॉवर ज्याची वाढवली, ज्यांनी पौष्टिक अन्न खाल्लं त्यांचंच फक्त ते जिवंत राहिले.
हां हां
ज्यांनी रेमडेसी घेतल्या, ज्यांनी रेमडेसी घेतली ती त्यांची काय परिस्थिती झाली कोरोनामध्ये?
इम्युनिटी पॉवर ह्याच्यामुळेच वाढते सर. हां गेलं गेलं ते.
गेले. म्हणजे त्यांनी लाख लाख रुपये खर्च करून सुद्धा त्यांचा मृत्यू झाला.
हां
आणि म्हणजे तसं हे जडीबुटी म्हणजे काय केलं राम सरांनी, जी जडीबुटी आहे म्हणजे जे पौष्टिक अन्नद्रव्य आहे ते ह्यातून दिली
हे संजीवनी बघा, माझ्या तत्व जनावरांचं संजीवनी, जीव जाऊ देत नाही.
संजीवनी आहे की नाही?
साहेबांनी पण त्या दिवशी बोलले, मी पण बोलतो ठामपणे, कुठल्याही कोर्टात मी उशावून सांगू शकतो ह्याच्यात रिझल्ट आहे, संजीवनी आहे, जनावर जगू शकत नाही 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 मी गॅरंटी
हां हां दगावू शकत एवढी गॅरंटी तुम्हाला. आणि तुम्ही ही मरणाच्या दाढीतून बाहेर काढलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला हे रिझल्ट आलं.
काढलं म्हणजे रात्री
साहेब, ह्या गाईला तुम्ही ॲनिमल हेल्थ चार्जर वापरायच्या अगोदर ही गाय म्हणजे लंपी झाला होता, हिला पण तुम्ही केमिकल ट्रीटमेंट केली होती का?
जमतं.
काय
ह्याला नाही केलेलं, लवकर नाही केलेलं काही.
केलं नाही, म्हणजे काहीच केमिकल ट्रीटमेंट केलं नाही.
पळत पळत आमच्या सेंटरला जाऊन ते डबा घेतलो, हे डबा हां बंद केलं.
हां, म्हणजे तुमचं मिल्क चार्जर तुम्ही बंद केलं होतं, ते पण तुम्ही आणलं बघा. ह्याच्यावर तुम्ही तारीख पण लिहिलेली आहे हो का, 20/10/2025 आहे का?
हां केलं, हां 20 तारखेलाच आणलं.
तुम्ही दर सुद्धा लिहिला आहे, 1790 रुपयाला तुम्ही आणले.
8 हां 1790 रुपये बिल पण आहे
म्हणजे जे काय तुम्ही खरेदी करता त्याच्या सगळं नोट असतात तुमच्याकडे, आहे की नाही?
आणि सगळं नोटबुकमध्ये पण असतं सगळे.
म्हणजे 20, आज तारीख किती आहे साहेब?
24.
24 तारीख, म्हणजे चारच दिवसातला हा बदल दिसतोय साहेब. म्हणजे मिल्क चार्जर संध्याकाळी आणि ॲनिमल हेल्थ चार्जर सकाळी दिलं. साहेब, हे जर 2 टायमाला दिलं तर किती गुटगुटीत होलो,
ते आणि बघा सर, आता तर मला मी ह्या स्टेटमेंट वापरलो आता सध्या, मला असा रिझल्ट मिळाला.
जबरदस्त. हां बर, आपण बघायला गेलो तर लंपीमध्ये किती गाई दगावली असतील हो आतापर्यंत ऐकण्यातल्या गावामध्ये नुसत्या?
माझं वय गावामध्ये आता सध्या तर 25 तर आहे, वर्षाभरात हे 100-150 तर आता एक वर्षामध्ये गोट्याला गोटा क्लिअर झाले, क्लिअर झाले, गायब झाले सगळं.
ह्याच्या अगोदर गोठाच्या गोठा गायब झाली सगळी, साफ झाली सगळी.
इथेच मोठा लाट गोटा होता, सगळं गेलं. ते बघा की तिकडं इथंच हां गोटा होता, हां गोटा होता, 100 जणांचा गोटा होता, सगळं लंपीमध्ये घेऊन गेलं.
इथं पलीकडंच बघा, हे शेडनेट लावलेलं दिसतंय, हा गोठाच होता का ह्यात? बर, सगळी वाया असे सगळीच झाली, सगळी डेट झाली.
सगळे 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 बंदच केले.
साहेब, त्या जनावरांना जर हे ॲनिमल हेल्थ चार्जर मिळालं असतं तर काय झालं असतं साहेब?
जीव वाचला असतं सर. आम्ही शेतकऱ्या
साहेब, एका गाईची किंमत किती असेल अंदाजे त्या 100 जनावरांची?
100 ते 80-90 लाखापर्यंत काय होतं.
साहेब, आपण 50,000 रुपये धरू.
50,000ला येत नाही सर, शेळी येत नाही.
हां, शेळी सुद्धा येत नाही, आहे की नाही?
50,000ला शेळी येत नाही, लाखात येत नाही.
कमीत कमी 70-80 हजार रुपयाची गाई असते साहेब.
लाख, हां,
तर 100 गाईचे पैसे किती झाले साहेब?
10-15 लाख रुपये झाले.
हां साहेब, हे ॲनिमल हेल्थ चार्जर त्याच्यासमोर काय काय त्याची हे आहे, म्हणजे किंमत जर पाहायला गेलो तर किंमत एकदम शुल्क आहे.
10-15 लाख एक हां, 400 रुपये काय.
400 रुपयाला 800 ग्राम म्हणजे काहीच नाही साहेब. त्यातलं पण तुमचं अजून शिल्लक आहे.
हे स्टेटमेंट मला फुकट मिळालं सर आता सध्या.
हां
हे मला फुकट मिळेल, फुकट जीव वाचलं तुम्हाला श्रेय आहे.
हां बर.
आम्ही ह्याच्या पुढे कंटिन्यू वापरणार आहे. डॉक्टरला तर आम्ही गोट्यावर बोलवत नाही आता.
हां
काय तर झालं की हॅलो बापू, मला एक पाठवून दे म्हटलं, विषय संपला.
बर.
एवढं करायचं आम्ही
म्हणजे तुम्ही मिल्क चार्जरची परीक्षा बघितली आणि ती अंगलट आली असं म्हण आहे की नाही साहेब?
महिन्यामध्ये. हो,
म्हणजे मिल्क चार्जर वापरणाऱ्या शेतकऱ्यांनी मिल्क चार्जर बंद केलं नाही पाहिजे. खरं आहे खोटं आहे? म्हणजे हे
मी अतिशयोक्ती म्हणून सांगत नाही सर, स्वतःच अनुभव सांगतो मी.
बर.
नाही काय कंपनीचं वगैरे काय नाही, मला झालेला अनुभव सांगतो, मनापूर्वक बोलतो मी.
हां बर.
त्यासाठी सगळ्यांनी वापरावं असं माझी इच्छा.
जर तुम्ही मिल्क चार्जर बंद केलं नसतं तर
हे माझ्या डोक्याचं टेन्शन थांबलं असतं, दुधाचं गॅप राहिलं असतं व्यवस्थित
आता दुधाचा गॅप किती झाला हो? किती लॉस किती झाला दुधाचा,
झालं काय. आता रुटीन लावून घ्यायला आणि 15 दिवस म्हणजे 10,000 रुपये नुकसान.
आहे की नाही? तेवढं साहेब मिल्क चार्जर आपलं नुकसान म्हणजे खर्च होतोय का हो?
फक्त 200 रुपये वाढल्यामुळे सर असा विचार केला मी, दुसरं काय नाही.
फक्त 200 रुपये दर वाढले, 1625चे 1790 झाले.
हां हां, एवढं
म्हणजे किती रुपये दर वाढले? 1625, 1725 आणि 200 पण नाही साहेब, 180 रुपये दर वाढला.
हां, एवढंच फरक पडलं.
त्यामुळे तुम्ही काय केला, आईला दर वाढले जरा बंद करून बघूया, आहे की नाही?
हां हां, कंटेनर्स पण जे वाढवले सर, त्यात कंटेनर्स आतले घटक जे वाढवले, रेट वाढवल्यामुळे आणि काहीतरी वेगळं झालं.
हां हां बर. तुम्ही ॲनिमल हेल्थ चार्जर खाऊन पण बघितलं तर कसं लागते हो?
मी खाऊन बघितलं सर, एक ते एकदम 5 स्टार हॉटेलमध्ये ते बडीशेप वगैरे ठेवलं असते बघा खायला, त्या पद्धतीने टेस्ट येते.
हां हां, म्हणजे टेस्ट पण चांगली येते.
हॉटेलमध्ये असते ते गोड लावलेलं, त्या पद्धतीने लागते.
बरं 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 बरं.
कधी कधी तर मी खात असतो.
साहेब, आता लंपीमध्ये इतक्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे की नाही, तर त्या शेतकऱ्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
हो सर. आता हेल्थ चार्जर तर कंपल्सरी वापरायला पाहिजे.
Animal health charger
Animal health charger वापरायला पटकन आपलं सेंटरला भेटायला पाहिजे.
हां
शक्यतो मिल्क चार्जर वापरलं तर गोट्याला डॉक्टर यायचं प्रसंगच येत नाही.
येत नाही. आणि जर क्रिटिकल काही कंडिशन झाली तर ॲनिमल हेल्थ चार्जर तातडीने जर दिलं तर
आणि क्रिटिकल, हां, ॲनिमल हेल्थ चार्जर जनावर मरत नाही असं आपलं राम सर ठामपणे ते स्टेजवर बोललो होतं. याच्यात माझ्या कानात
साहेब, मी जर ह्याला असं म्हणेन, ॲनिमल हेल्थ चार्जर म्हणजे SCT वैदिकचा डॉक्टर आहे.
हां, डॉक्टर आहे, डॉक्टर म्हणूनच ठेवायचं आपण
काय म्हणलो? ज्या स्टेजला डॉक्टर बोलवायला लागतात त्या स्टेजला जर ही दिलं आहे की नाही तर डॉक्टर यायचंच नाही डॉक्टर.
त्यावेळी 50 ग्राम टाकणे. हां, मी तसंच करणार आता.
हां,
1 किलो आणून ठेवायचं, जरा काय डाऊट वाटलं की टाक दिशी टाकायचं.
म्हणजे ॲनिमल हेल्थ चार्जर हे SCT वैदिकचे काय आहेत?
राजाच आहे ते, डॉक्टर आणि किंग, सगळ्यावरचं किंग राजा.
डॉक्टर आहे, डॉक्टर किंग आहे ते. म्हणजे जनावरांची किंग आहे तसं.
हां, राजा आहे.
सर आता दुग्ध व्यवसाय बघायला गेलो तर बऱ्यापैकी शेतकरी आता तुम्ही इथंच बघताय, जवळच उदाहरण आहे तुमच्या, की 100-100 जनावरांच्या गाईचं गोटं आता संपुष्टात आली, तर शेतकऱ्यांना ते परवडतं का हो हे? इतका तोटा?
तर मी मिल्क चार्जर वापरून 2 गाय राखून विदाऊट भांडवल लावून आता टोटल म्हणजे 6,60,000 रुपये टोटल एक ह्याच्यामध्ये दुधाचे पैसे झाले.
हां हां
तो 60,000 रुपये 2 जनावरच होतं, जरा आम्ही वाढव म्हणून दुसरे गाय आणलो, ते गाय आता लॉस झाल्यामुळे आणि जरा माघार घेतलं.
6,60,000 रुपये. हां हां बर
6 लाख रुपये टोटल माझं 2 ह्याच्यामध्ये दुधाचे पैसे झाले मिल्क चार्जर वापरल्यापासून.
झाले वापरल्यापासून.
माझ्या गाई 50,000
तसं मिल्क चार्जला किती खर्च केला असेल हो साहेब?
25-30 बकेट.
आहे का नाही? जास्त लई झाली, लई तर लई.
हां
साहेब आपण हे 2000 रुपये बकेट धरू, किती म्हणलो?
2,000
2000 रुपये, 25 बकेट झाले, किती खर्च? 50,000 रुपये खर्च केला साहेब.
म्हणजे 6.5 लाख रुपये झाले, 6.5 लाख रुपये झाले.
आहे की नाही?
माझे हिशोब आहे सर, डेअरी पण
आहे की नाही साहेब? म्हणजे खर्चाच्या बाबतीत बचत आहे आणि उत्पादनात वाढ आहे. की दर वाढ झाली त्याबद्दल बरेच शेतकरी अजून वापर करायला टाळाटाळ करतात, त्यांच्यासाठी एक
हां सर, मी हात जोडून सांगतो, सर्व शेतकरी हे काय आहे ना कंपल्सरी वापरायला पाहिजे. माझं चूक आहे, दुसऱ्यानं करायला नाही पाहिजे.
हां
व्यवस्थित वापरून व्यवस्थित जनावर केलं फायदेशीर होते.
हां
आणि जनावरशिवाय शेती नाही, शेतीशिवाय जनावर नाही. मी साईड बिझनेस म्हणून करतो, पण मूळ बिझनेस तेच झालंय माझं. आता महिन्याला 60-70 हजार रुपये आरामशीर येते. पेमेंट किती येते तेवढं महिन्याला पेमेंट घेतो, तेवढं पैसे व्यवस्थित चालते.
जेवढे नोकरीत पैसे देत तेवढेच आपल्या
1-2 जनावरमध्ये येते, खरोखर येते. हे काय अतिशयोक्ती नाही, काय नाही.
हां.
हे पण मिल्क चार्जरचं फुलं आहे सर, 3 महिन्याचं फुलं आहे.
हे आता किती महिन्याचं?
3 महिन्याचं फुलं आहे.
या बरं इकडं. तुमची किती हाईटला लागते बघा साहेब?
3 महिन्याचं फुलं आहे.
ह्याच गाईचं आहे ना?
हेच काय सर, दूध घालून माझं 5 फूट 9 इंच,
बरं साहेब, तुमची उंची किती? आता तुमच्या कुठं लागते साहेब?
हे 4 फुटच
लागते का नाही? हे 4 फुटाला साहेब 3 महिन्यात साहेब तुम्हाला हे उचलता येते का हो?
सर. आता 3 महिने झाले सर. हां,
हा
250-300 किलो आहे सर. आता आता भरवायला ते परवा आवाज करत होता, आता राहू दे म्हणून सोडले.
किती? काय किती महिन्यात? 3 महिन्यात
3 महिने काय 9 महिने तर सोडायला पाहिजे. 9 महिने तेवढं होते बाबा.
साहेब, एवढ्या कमी महिन्यात 3 महिन्यात एवढं गुडगुड झालेलं तुम्ही कधी बघितलं होतं का?
हेच पिल्लं आहे ते.
आहे का नाही?
हेल्थ चार्जर हिलाच वापरत होतो मी, हिचं हिलाच वापरायचं म्हणून आणलं होतं.
हा आणलं होतं आणि ते झालं लंपी त्याला, त्यामुळे तिला वापरलं.
ते पण त्याच्या आईला तिला हां वापरलं.
बर
हा गोचडे बिचडे काय नाही सर, वापरायचं बंद केल्यावर गोचडे सुरू झालं.
साहेब, आपल्या गोट्यामध्ये बघतोय आपण साहेब, वास कुठला येतो का हो?
गोचडे वास बीस नाही, हिचं गोचडी घातलं नाही.
माशी एक तर आहे का हो इथं?
नाही मासेच वगैरे काय नाही.
माशी एक पण नाही.
नाही
त्यामुळे ही जी चमक जर बघितलं साहेब, ते लावल्या चमकायला लागले. किती दिवसात नेतोय साहेब ह्याला?
नाही कुठलं धुते सर, 6 महिन्यात एकदा गयाचं धुलंच नाही का कुठं सोडलं पण जन्मल्यापासून बांधलं
हा काय सांगताय? आणि हिच्या अंगावर कुठे हो का मरक केस नाही काय नाही, ते लावल्या चमकायला लागले.
नाही नाही नाही, सगळं व्यवस्थित आहे.
म्हणजे मिल्क चार्जरनं.
याला गाय गाय तयार करायचं सर, गाय होणार
बर, म्हणजे घरचेच तुम्ही तयार करला, म्हणजे जे काय भांडवल
नाही. आता ट्राय करून बघितलं सर, बाहेरचं माझ्याकडे जगत नाही,
म्हणजे बाहेरचं कसलं येईल ते काय गॅरंटी नाही.
लॉस होते सर.
ओके सर, तुम्हाला मार्गदर्शन कोणाला लाभलं सर?
महाराष्ट्र विषय आता पण आहे की आपलं.
सर नमस्ते, तुमचं नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्ते सर.
आप्पासो बिराजदार, गाव वळसंग, तालुका जत, जिल्हा सांगली.
हां, thank you, best of luck sir. Namaste.